महायुतीतली नाराजी दूर करण्यासाठी रात्री वर्षा बंगल्यावर बैठकांचा सिलसिला सुरू होता. nashikच्या वादावर याच्यामध्ये तोडगा निघालाय का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण nashikची जागा hemant godaseंनाच मिळणार असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेलं आहे आणि या संदर्भातच बैठकीमध्ये खलबत झाली अशी माहिती सुद्धा कळतीये. आता अधिकृत घोषणा जर झाली, आज शिंदेंच्या शिवसेनेची यादी जाहीर होतीये, त्याच्यामध्ये जर त्यांच्या नावाची घोषणा झाली तर काल रात्री वर्षा बंगल्यावर झालेली खलबत सफल ठरली किंवा सकारात्मक झाली असं म्हणता येईल.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय, मंत्री उदय सामंत साहेब आणि गोगावले साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी या सर्व विषय त्या ठिकाणी आमचे ऐकून समजून घेतले आणि सर्वच शिवसैनिकांना त्या ठिकाणी आश्वासित केलं का निश्चित या विषयासंदर्भामध्ये आम्ही सकारात्मकपणे सर्वच महाराष्ट्राचे महायुतीचे सर्वच जागा आहेत आणि म्हणून अनेक जागा युतीमधल्या आपल्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आणि भाजपच्या काही ठिकाणी आपली चर्चा सुरू आहे, परंतु nashikच्या संदर्भामध्ये निश्चित सकारात्मकपणे आम्ही निर्णय घेऊ अशा प्रकारची ग्वाही त्यांनी दिली.
तर या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील जाणून घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. किरण, काय नेमकं घडू शकतं? hemant godase तर प्रचंड आत्मविश्वासानं सांगतायत की सकारात्मक चर्चा आणि जागा आपल्यालाच मिळणार म्हणून, काय संकेत आहेत?
रिद्धी, खरं तर hemant godase यांची ही प्रतिक्रिया पहिली नाहीये, तर यापूर्वी देखील रविवारच्या दिवशी ठाण्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराच्या बाहेर अशा स्वरूपाचा ठिय्या करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली होती आणि त्यामागचं मुख्य कारण होतं ते म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांना nashikमधून उमेदवारी मिळणार अशा बाबतची चर्चा आणि माध्यमांमध्ये असू द्यात किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं अनेकदा बोललं जातंय की भुजबळ हेच nashikमधून उमेदवारी करतील, महायुतीचे ते उमेदवार असतील आणि तशा पद्धतीचे अनेक वार्तांकन देखील बघायला मिळालं आणि याच सगळ्या आधारावर hemant godase हे नाराज होऊन थेट त्यांनी दुसऱ्यांदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं जे शासकीय निवासस्थान आहे वर्षा ते गाठलं होतं आणि त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांसह त्या ठिकाणी घोषणाबाजी करत उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठीचा हा प्रयत्न केला होता.
हम्म
एकूणच भुजबळ यांच्या उमेदवारीच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक अस्वस्थता त्यांच्यामध्ये बघायला मिळते. कालच्या दिवशी बैठक घेत त्यांनी मुंबईकडे कूच केली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्यांदा hemant godase यांना आश्वासन दिलेलं आहे, ही जागा आपल्यालाच मिळेल अशा स्वरूपाचं सांगण्यात आलेलं आहे.
हम्म
मात्र या सगळ्या बाबी स्पष्ट होत नसल्या तरी महायुतीची पत्रकार परिषद झाल्यानंतर nashikचा उमेदवार कोण हे ठरणार आहे.
हम्म
त्यामुळे hemant godase यांना दिलेलं आश्वासन ते कितपत खरं आहे हे देखील यावेळेला स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या तरी hemant godase हे नाराज आहेत, ते पुढची भूमिका काय घेतात हे बघावं लागणार आहे.
निश्चित, अगदी
रिद्धी.
निश्चित निश्चित किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.